मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत आहे ते आपण कसं थोडक्यात कसं करायचं, पूजा कशी थोडक्यात बांधायची त्याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे मार्गशीर्षच्या महिन्यातील गुरुवारचे व्रताचे तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. तर आपण पहिल्यांदा काय करायचं आहे, लाल वस्त्र आपण चौरंगावर अंतरायचं आहे आणि त्यावर कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, दुर्वा आणि हळदी कुंकू आपण त्यामध्ये अर्पण करायचं आहे. आणि त्याच्यावर आपण आणलेली जी पालवी आहे ती पालवी ठेवून, 5 झाडाची पालवी असते, ती 5 झाडाची पालवी आपण आणून ठेवून आणि त्यावर नारळ आपण ठेवायचा आहे. आणि कलशाच्या पुढे आपण लक्ष्मीचा फोटो, लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. आणि जर तुमच्याकडे फोटो असेल तर कलशाच्या मागे ठेवायचा आहे. म्हणजे मूर्ती लहान असल्यामुळं पुढं ठेवावे लागणार, कारण ती कलशाच्या मागं ठेवल्यामुळं दिसणार नाही, त्यामुळं ती मूर्ती आपण कलशाच्या पुढे ठेवायची आहे. सुपारी म्हणून आपण गणपती बाप्पा घ्यायचे आहेत. आणि आपण जी पूजा आपण कथा वाचणार आहे त्याचं पुस्तक आहे ते सुद्धा आपण त्या पूजेमध्ये मांडायचं आहे. अशा प्रकारे आपण हे पूजन करायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर कलशावर तुम्हाला त्या नारळावर जर तुमच्याकडं मूर्ती असेल तर मूर्ती तुम्ही त्याच्यावर लावू शकता, किंवा त्या हया नारळालाच तुम्ही डोळे वगैरे काढून त्याला नथ वगैरे बसवून तुम्ही तशा त्या पद्धतीने सुद्धा पूजन करू शकता. पण आता ह्या छोट्या मूर्ती मिळतात, त्यामुळे आपण ते मूर्ती घेऊन आपण हे करायचं आहे. ही नित्य देवपूजा आपण करून घ्यायची. घरातली जी देवपूजा आहे ती प्रथम करून घ्यायची, म्हणजे मग आपल्याला पूजा करताना किंवा पूजा मांडताना कोणता त्रास होणार नाही. त्यामुळं आपण हे सगळं झाल्यानंतर मग आपण त्या मूर्तीला आपण वेणी घालायची. वेणी तुमच्याकडं मिळत असेल तर वेणी घाला, गजरा मिळाल तर गजरा घाला. आणि अशा प्रकारे ह्या देवीचं हे पूजन आहे ते आपण सुशोभित करायचं आहे. त्यानंतर 5 फळं आपण आणायचे आहेत. 5 फळं देवीच्या समोर ठेवायचे आहेत. पानाचे विडे ठेवायचे आहेत. विड्यावर आपण 1 रुपयाचं नाणं, हळकुंड, सुपारी आणि लवंग आणि खारीक ह्या अशा 5 वस्तू आपण ठेवायच्या आहेत आणि खोबरं. अशा प्रकारे ही आपण विडा त्यांना देवीला द्यायचा असतो. तर ते विडे असे 5 विडे आपण करायचे आहेत. 5 फळं ठेवायचे आहेत. देवीला फुलं आपण वाहून घ्यायचे आहेत. फुलं वाहा, गणपतीला दुर्वा वाहा, त्याच्यानंतर गणपतीला लाल फुल व्हायचं आहे, देवीला लाल फुल व्हायचं आहे. त्या पुस्तक आपण जे कथेचं पुस्तक घेतलं आहे त्याचं पूजन करायचं आहे. घरातल्या नित्यदेवतेंची आपण पूजन करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं आपणाला पूजा अगदी थोडक्या वेळात होईल. मग आपण त्याला दिवा लावायचा आहे. दिवा लावायचा, दिवामध्ये तुम्ही समय लावू शकता किंवा निरांजन लावू शकता. निरांजनाला तुम्ही तेल जे आहे ते तुम्ही तिळाचं तेल वापरायचं आहे. अशा प्रकारे आपण हे पूजनाला आपण अशा प्रकारे सुरुवात करायची असते. त्यानंतर धूप दीप आपण भरपूर म्हणजे त्याला पतंजलीचं तुम्ही कापूर वापरा, धूप वापरा, त्याचबरोबर सनातनचं धूपसुद्धा वापरा, त्या सनातनची अगरबत्ती वापरा. अशा प्रकारचं आपण ज्या हिंदू संघटना आहेत त्यांचं आपण हे पूजनासाठी साहित्य वापरायचं आहे आणि अशा प्रकारे हे पूजन करायचं आहे. पूजनाला आपण जितकं व्यवस्थित सगळी मांडणी कराल तेवढं आपल्याला छान वाटतं. आणि अशा प्रकारे हे देवीचा मुकुट वगैरे जो आहे तो किती शोभून दिसतोय पहा. आणि अशा प्रकारे आपण हे पूजन झाल्यानंतर मग आपण आरतीची तयारी करायची आहे. आरतीची तयारी करा. आरतीला तुम्ही दिव्या ते तुपाचे दिवे लावायचे आहेत आणि धूप दीप आपण घ्यायचा आहे, कापूर घ्यायचा आहे आणि कर्पूर मिश्रित आपण कर्पुराची आरती करायची असते देवीला. अशा प्रकारे हे मोठ्या उत्साहाने करून मग आपण आरती करायला घ्यायची आहे. तर आता आपण आरती करूया. सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ सापडले, ते तू अश्रुप्रणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मदन शतकारी, शतकोटीचे वीज वातारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ईश्वरेश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी पाता, तुझा सेनाई, चारी श्रमले परंतु न बोलवे पाहिन रूप तुझे. प्रेमे आनंदिन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, कायेन वाचा मनसा. आंजनेयाय वायुपुत्राय धीमहि तन्नो वीर प्रचोदयात्. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमः. नमः प्रकृते भद्रान्युतस्तमा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमः.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, महालक्ष्मी माता की जय. अशा प्रकारे आपण आरती करून घ्यायचं आहे. आरती केल्यानंतर मग आपण काहीतरी गोडाचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. त्यामध्ये खीर करा किंवा शिरा करा, अशा प्रकारचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी पुन्हा आपण कथा वाचायची आहे. कथा वाचन केल्यानंतर, कथा वाचन झाल्यानंतर मग आपण पुन्हा आरती करायची आहे. 5 सवासणी म्हणजे 5 स्त्रियांना बोलवायचं आहे, त्यांना फळं द्यायचे आहेत. अशा प्रकारे ही पूजन करा आणि देवीला प्रसन्न करून घ्या. जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला.